प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या 9 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सागर सावनीला म्हणतो, तू ना इकडची राहिली ना तिकडची, तुझ्यासारख्या बायकांचं काय स्टेटस असतं हे मला माहिती आहे. हे ऐकून सावनीला मोठा धक्काच बसतो. सागर हर्षवर्धनला म्हणतो, आणि मी आता जिंकलोय, बिझनेसही जिंकलोय आणि सईला सुद्धा जिंकलोय, त्यामुळे माझ्यासमोर ॲटिट्यूड दाखवायचा नाही, तुझी माझ्यासमोर काहीच लायकी राहिलेली नाहीये. हे ऐकून हर्षला खूप राग येतो आणि तो चक्क सागरची गचंडी पकडतो. मुक्ता खूप घाबरते. सागर हर्षवर्धनला दूर लोटतो आणि म्हणतो, माझ्यावर हात उचलला तर तू तुझ्या पायावर घरी जाऊ नाही शकणार, असं म्हणून तो त्याला दूर लोटतो. हर्षवर्धन गाडीत जाऊन बसतो. सावनीही जाऊ लागते. तेवढ्यात मुक्ता सावनीला थांबवते आणि म्हणते, हे घ्या तुमचं गिफ्ट, तुम्ही मला लग्नात दिलं होतं, मला त्याची गरज नाहीये. सावनी रागारागाने हे गिफ्ट घेते आणि गाडीत बसून हे दोघेही तेथून निघून जातात. तेव्हा मुक्ता सागरला म्हणते, तुमच्यासाठी सई सुद्धा एक बिझनेस आहे ना, आणि तीही तेथून जाते. सागर खूप चिडतो. सागर, मुक्ता आणि सई हे घरात येतात. तेव्हा स्वाती त्यांना ओवाळते. सगळेजण त्यांचं स्वागत करतात. सर्वांना खूप आनंद झालेला असतो. स्वाती, लकी हे सगळे एक एक करून सईला गिफ्ट देतात. इंद्रा आणि आजोबांनीही गिफ्ट आणलेलं असतं, त्यामुळे सई खूप खुश होते आणि सर्वांना thank you म्हणते. सई सांगते, मीही तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलंय, आणि ती एक एक करून सर्वांना गुलाब देऊ लागते. परंतु सागर आणि मुक्तापर्यंत एकच गुलाब उरतं. काही लोक म्हणतात की मुक्ता आईला दे, तर काही म्हणतात सागर पप्पाला दे, परंतु सई सांगते, हे मी पप्पाला देणार आहे. हे ऐकून सागरला खूप आनंद होतो, तर मुक्ता मात्र चिडते. तेव्हा सई म्हणते, पप्पा जास्त खुश नका होऊ, आता तुम्ही हे गुलाब मुक्ता आईला द्यायचं. हे ऐकून सागर आणि मुक्ताला मोठा धक्काच बसतो. सागर म्हणतो, तूच दे, पण मुक्ता म्हणते, नाही, ही माझी ऑर्डर आहे, तुम्हीच द्या. सागर हा मुक्ताला गुलाब देऊ लागतो, परंतु मुक्ता त्याच्याकडे पाहते नाही आणि कसंबसं गुलाब घेते. त्यानंतर सगळेजण आपापलं काम करू लागतात. तेवढ्यात लकीला एका मुलीचा फोन येतो आणि तो बेबी बेबी म्हणून तिच्याशी बोलू लागतो. तेव्हा बापूस त्याला विचारतात, कोणाशी बोलतोय? लकी सांगतो, मित्राचा फोन आहे, आणि तो लगेच घराबाहेर येतो. तेवढ्यात त्याला मिहिका घरी येताना दिसते. तो मिहिकाला थांबवतो आणि हे गुलाबाचं फूल देतो. मिहिका चिडून म्हणते, हे काय नॉनसेन्स आहे? तर लकी सांगतो, तू दुसरा विचार नको करू, तुम्ही इतकं छान लग्न केलं म्हणून तुला thank you म्हणून हे मी गुलाब देतोय. मिहिका त्याच्याकडून हे गुलाब घेते आणि त्या मुलाशी पुन्हा बोलू लागते. इकडे सावनी खूप चिडलेली असते, घरातील वस्तूंची तोडफोड करू लागते. हर्ष तिला थांबवतो आणि विचारतो, हे काय करतेस तू?
सावनी चिडून म्हणते, तो सागर मला कसं बोलला ते ऐकलंस ना तू, आणि तू त्याला काहीच बोलला नाही, सगळं गुपचूप ऐकून घेतलं. तो मला म्हणाला तू इकडची नाही राहिली तिकडचीही नाही राहिली, तुझ्यासारख्या बायकांचं काय स्टेटस आहे ते मला माहिती आहे. मी तुला सांगत होते माझ्याशी लग्न कर, तू माझ्याशी लग्न कर, मला त्या सईचं काही देणं घेणं नाहीये. तू माझ्याशी लग्न केलं तर त्या सागरचं तोंड बंद होईल. हर्षवर्धन जोरात ओरडतो आणि म्हणतो, काय लग्न लग्न लावून ठेवलंय, आपण काय कॉलेजमधून पासआउट झालोय का? मला नाही लग्न करण्याची गरज वाटत, मला त्या सागरचा बदला घ्यायचा आहे, माझ्याकडे महत्त्वाच्या गोष्टी आहेत करण्यासाठी दुसऱ्या. सावनी चिडून म्हणते, हा तुझा अहंकार आहे ना, त्याच्यामुळे सगळं असं होतंय. हर्ष म्हणतो, हो माझा अहंकार आणि मी तो परत मिळवणारच. त्या सागरची काय लायकी आहे, तो मला असं कसं काय बोलू शकतो? सावनी ही जोरजोरात रडू लागते आणि म्हणते, माझं आयुष्याचं वाटोळ झालं, तू माझा कधीच विचार करत नाही. तेव्हा हर्ष शांत होतो आणि म्हणतो, तुला माझ्याशी लग्नच करायचंय ना, करू आपण लग्न, पण त्याआधी मला सागरचा बदला घ्यायचा आहे, मला त्याला आयुष्यातून उठवायचंय, त्याचं आयुष्य नरक बनवायचंय. असा विचार करून हर्ष हसू लागतो. इकडे घरी सगळे जेवायला बसलेले असतात. मुक्ताने सईचं ताट खूपच छान सजवलेलं असतं. सई म्हणते, एवढं छान ताट का सजवलंय? तुमच्या लग्नात सजवलं होतं, पण माझं लग्न नाहीये. सगळे हसू लागतात आणि आजोबा तिला याचं महत्त्व सांगतात. इंद्रा म्हणते, आता मस्त जेव. परंतु सई यासाठी नकार देते आणि सांगते, मला वांग नाही आवडत, मी नाही जेवणार, मला सॉस हवाय. तेव्हा इंद्रा म्हणते, पाहिलं ना सुनबाई, मी तुला सांगितलं होतं तिला वांग नाही आवडत, मी तिला लहानपणापासून सांभाळलंय, तू आज आलीये, तिला सॉस दे. परंतु सई ही खात नाही हे पाहून मुक्ता तिला समजावून सांगते, असं नाही करायचं, या वांग्यात खूप विटॅमिन्स असतात, फायबर असतं, तुझ्यासाठी ते चांगलं आहे आणि जर तू हे खाल्लं तर मी तुला एक गंमत देईल, गाजराचा हलवा देईल. हे ऐकून सई खूप खुश होते आणि वांग खाऊ लागते. त्यामुळे इंद्राला खूप राग येतो. बापू सुद्धा इंद्राला म्हणतात, पाहिलं का सुनबाईने तिला कसं समजावून सांगितलं, लहान मुलांशी असंच बोलायचं असतं. इंद्राला खूप राग येतो. सईला भात नीट खाता येत नाही, त्यामुळे इंद्रा तिला चमचा देऊ लागते, परंतु मुक्ता तिला हाताने खाऊ घालते. त्यामुळे इंद्रा ही आणखीनच चिडते, तिचा खूप जळफळाट होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सई ही मुक्ताला सागरला भरवण्यास सांगणार, त्यामुळे या दोघांची चांगलीच गोची होईल आणि त्यानंतर हे दोघे एकमेकांजवळ येतील. तेव्हा सागर हा मुक्ताच्या केसांमध्ये गुलाबाचं फूल लावेल. हे दोघे खूपच रोमॅन्टिक होतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत प्रेमाची गोष्ट या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.